जाहिरातीचा उद्देश जर खऱ्या अर्थाने विचार कराल तर जाहिरात हे एज्युकेटिव्ह असावी लागते आणि इन्फॉर्मेटिव्ह असावी लागते. कारण हिंदुस्थानातल्या प्रत्येक माणसापुढे जर मॅन्युफॅक्चरर भेटू शकत नाही, त्याला त्याच्याशी वन टू वन डायलॉग करू शकत नाही, मग ह्याच्याशी मी संपर्क कसा साधायचा? तर संपर्क साधण्याचं माध्यम म्हणजे जाहिरात. या जाहिरातीमध्ये माझं असं असं प्रॉडक्ट आहे, त्या प्रॉडक्टमध्ये असे असे वस्तू आहेत, त्या वस्तूंचे असे असे उपयोग आहेत, हे लोकांना कळवण्याकरता जाहिरातीचं माध्यम हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्या माध्यमाव्यतिरिक्त हिंदुस्थानातल्या शंभर कोटी लोकांसमोर जर मला जायचं असेल तर मला जाहिरातीशिवाय दुसरा पर्याय नाही.
रसिक हो, Vicco प्रस्तुत गुड मॉर्निंग Vicco. प्रश्न तुमचे, उत्तर माननीय गजानन पेंढारकरांचे. हा लोकप्रिय कार्यक्रम तब्बल बारा वर्ष संपूर्ण महाराष्ट्रात आकाशवाणीवर प्रसारित झाला होता. रसिकांच्या आग्रहास्तव Vicco प्रस्तुत गुड मॉर्निंग Vicco हा कार्यक्रम आम्ही B M J on air या आमच्या चॅनलवर पॉडकास्ट करत आहोत. याचा जरूर आस्वाद घ्या.